नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्या सर्वांच्याच घरी एका एका व्यक्तीचे भरपूर असे कपडे असतात आणि हेच कपडे ठेवण्यासाठी आपल्याला भरपूर अशी जागा लागत असते. तर आज आपण या बांगड्यांचा अतिशय छान आणि सोप्या पद्धतीचा वापर मी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने कसा वापर करू शकतो ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ज्या काचेच्या ज्या बांगड्या असतात त्या तुटल्यानंतर आपण त्या टाकून देतो, परंतु या अशा तुटलेल्या बांगड्यांना बिलकुल फेकून देऊ नका. आज आपण खूप कामाच्या वस्तू या बांगड्यांपासून तयार करणार आहोत. आपण या ठिकाणी प्रत्येक वेळेस बांगडी टिचली की ती टाकून देतो, कारण काय होतं की काचेच्या बांगड्या फुटलेल्या बांगड्या आपण घालत नाही. तर अशा वेळेस या बांगड्या भरपूर अशा बांगड्या आपल्या महिलांकडे असतात आणि त्या बांगड्या आपण फेकून देण्याऐवजी जर तुम्ही अशा पद्धतीने जर बांगड्यांचा यूज केला तर भरपूर तुमचे कामसुद्धा सोपे होऊ शकेल आणि पैशांची देखील बचत होऊ शकेल. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा. बघा, आपल्या घरामध्ये लहान मुले असतील तुमच्या घरामध्ये तर लहान मुलांचे किंवा मोठ्या माणसांचे बनियन, अंडरवेअर किंवा सॉक्स वगैरे भरपूर असे छोटे छोटे कपडे असतात जे की ठेवायचे कुठे हा खूप मोठा प्रॉब्लेम असतो, कारण रोजच्याच वस्तू त्या कामी आपल्याला लागत असतात. तर बघा, अशा पद्धतीने ज्या टिचलेल्या बांगड्या असतात त्या आपल्याला या ठिकाणी घ्यायच्या आहे आणि नक्कीच प्रत्येक महिलांकडे भरपूर अशा बांगड्या असतातच, कारण काय होतं की आपण एका ठिकाणी काचेच्या बांगड्या ठेवतो त्यावेळेस आदळआपट झाल्यानंतर वस्तू इकडे तिकडे ठेवल्यानंतर आपल्या भरपूर अशा बांगड्या टिचतात आणि ज्या बांगड्या टिचलेल्या असतात त्या आपण शक्यतो घालत नाही. तर अशा बांगड्या तुम्हाला घ्यायच्या आहे किंवा तुम्ही जर तुमच्याकडे अशा वेस्ट खराब झालेल्या जर बांगड्या असेल त्या देखील तुम्ही एकाला एक दोऱ्याने बांधून घेऊ शकता. परंतु तशी जर गरज नसेल म्हणजे चांगल्या बांगड्या जर तुमच्याकडे जर अशा खराब झालेल्या बांगड्या चांगल्या नसतील तर तुम्ही अशा टिचलेल्या बांगड्या जरी घेतल्या तरीही चालेल. आणि ह्याच बांगड्या एकात एक आपल्याला अडकून घ्यायच्या आहे. बघा, मी या ठिकाणी सर्व बांगड्या एकामध्ये एक अशा अडकून घेतलेल्या आहे. तुमच्याकडे जर चांगल्या म्हणजे अशा तुम्ही वापरत नसलेल्या काही बांगड्या असतील ज्या की चांगल्या आहे त्या तुम्ही एकाला एक अशा दोऱ्याने देखील बांधल्या तरीही चालेल. बघा, अशा पद्धतीने आपल्याला एकात एक ह्या सर्व बांगड्या अडकून घ्यायच्या आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. बघा, अशा पद्धतीने सर्व ज्या बांगड्या आहेत त्या मी एकात एक अडकवल्यानंतर आता याचा वापर कसा करायचा ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. भरपूर वेगवेगळे वापर मी तुम्हाला बांगड्यांचे या ठिकाणी सांगणार आहे आणि जे की तुमच्या रोजच्या कामामध्ये भरपूर अशा उपयोगात येऊ शकतील आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी पैशांची देखील आपल्याला बचत करता येईल. तर बघा, छोट्या मुलांचे भरपूर कपडे असतात, छोट्या पॅन्ट किंवा अंडरवेअर किंवा बनियन किंवा सॉक्स किंवा रुमाल अशा भरपूर छोट्या छोट्या वस्तू तुम्ही या बांगड्यांमध्ये अडकून ठेवू शकतात. आणि असं नाही की खूप कमी वस्तू मावतात, तसं काहीच नाही. भरपूर अशा वस्तू आपण भरपूर असे कपडे जे आहे ते आपण या बांगडीमध्ये ठेवू शकतो आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. एका बांगडीमध्ये आरामात अशा 2 पॅन्टी मावतात आणि माझा मुलगा जो आहे तो 3 वर्षाचा आहे. 3-4 वर्षाचे बाळाचे कपडे तुम्ही एका बांगडीमध्ये 2 म्हणजे असे भरपूर असे कपडे, तुम्हाला अंदाज आलाच असेल की आपण एका ठिकाणी भरपूर कपडे ठेवू शकतो. तर बघा अशा पद्धतीने आपले डेली वेअरचे काही सॉक्स वगैरे असतात किंवा अंडरवेअर बनियान असतात किंवा महिलांचे काही छोटे कपडे असतात, ते देखील तुम्ही अशा पद्धतीने तुमच्या बाथरूममध्ये टांगून ठेवू शकतात, जेणेकरून आंघोळीला गेल्यानंतर तुम्हाला सर्व वस्तू ज्या आहेत त्या एकाच ठिकाणी मावतील आणि स्पेस देखील खूप कमी लागतो. किंवा कपाटामध्ये देखील तुमच्या जर जागा नसेल तर अशा पद्धतीने एका ठिकाणी तुम्ही याला टांगून हे कपडे व्यवस्थित ठेवू शकता. दिसायला देखील छान दिसतं आणि विशेष म्हणजे आपल्याला हे सापडायला खूप सोपं जातं, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. त्यानंतरच्या अजून देखील आपण बांगड्यांचे युजेस बघणार आहोत, पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. आता बघा अतिशय सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी जे कपडे ठेवण्यासाठीचं हँगर म्हणू शकतो ते बनवलंच, परंतु आपण आधी अजून एक उपयोग या बांगड्यांचा बघणार आहोत. तर बघा अशाच पद्धतीने आपण ज्या ज्या ठिकाणी आपण कपडे ठेवले त्या ठिकाणी तुम्ही असे चमचे वगैरे ठेवू शकतात. आणि बघा किचनमध्ये भरपूर अशा वस्तू असतात ज्या की ठेवायला भरपूर अशी जागा देखील नसते, तर अशा पद्धतीने तुम्ही बांगड्यांपासून एक रॅक तयार करू शकतात. आणि बघा रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. सोप्या पद्धतीने तुम्ही भरपूर असे एका बांगडीमध्ये 2-2 चमचेसुद्धा तुमचे मावतील किंवा उचटणी वगैरे भरपूर असे तुमच्याकडे जर छोट्या छोट्या वस्तू असेल, गाळणी म्हणा किंवा अदर काही, तर त्या तुम्ही अशा अडकून ठेवू शकता. सांडशी वगैरे अगदी आरामात यामध्ये बसतं आणि तुम्ही याला कुठेही टांगून एखाद्या खिळ्याला टांगून ठेवलं तरीही तुमचं काम अगदी ओके होऊन जाईल. आणि बघा रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे तयार केलेलं आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. आता या ठिकाणी आपण 2 पद्धती तर बघितल्याच, अजून एक पद्धत आपण या ठिकाणी बघणार आहोत. सेम याच बांगड्यांमध्ये तुम्ही अशा पद्धतीने क्लचर टांगून ठेवू शकतात. महिलांकडे भरपूर अशा क्लचर असतात जे की वेळेवर सापडत नाही, तर तुमच्या मेकअपच्या आरशाजवळ तुम्ही याला व्यवस्थित टांगून ठेवू शकतात आणि एकाच ठिकाणी तुम्हाला तुमचे क्लचर देखील सापडतील. आणि याच बांगडीमध्ये तुम्ही तुमच्या काटेपिन ज्या असतात त्या देखील तुम्ही अडकून ठेवू शकता, जेणेकरून काटेपिन देखील आपल्याला वेळेवर सापडतील. किंवा